नमस्कार श्रोते हो. आपल्या भावविश्वाला जपणारा, आठवणींना जपून ठेवणारा जिवलग साथीदार अशी आकाशवाणीची ओळख आहे. या साथीदाराच्या प्रवासात अनेक श्रोते जोडले जातात. त्यातलंच एक व्यक्तिमत्व आज आपल्या भेटीला आलं आहे. शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या, समुपदेशन आणि युवकांना करिअरसाठी मार्गदर्शन करणाऱ्या, साहित्य विश्वात बागडणाऱ्या आणि या सर्वांच्या बरोबरच आकाशवाणीशी जीवाभावाचं नातं जपणाऱ्या निवृत्त मुख्याध्यापिका आणि लेखिका मेघनाताई जोशी आज आपल्या स्टुडिओत आल्या आहेत. मेघनाताई नमस्कार.
नमस्कार.
सिंधुदुर्ग आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत आहे. लवकरच आकाशवाणीच्या प्रसारणाला नव्वद वर्ष पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवर आम्हाला जाणून घ्यायला आवडेल, तुमचं आकाशवाणीशी असलेलं नातं हे नेमकं कसं आहे? रेडिओशी पहिला संपर्क कधी झाला, कसा झाला आणि अशा काय आठवणी आहेत?
माझं आकाशवाणीशी असलेलं नातं हे आपुलकीचं, प्रेमाचं, जिव्हाळ्याचं आणि आधाराचं आहे. जसं आपलं एखाद्या जवळच्या मैत्रिणीशी किंवा बहिणीशी नातं असतं तेवढं दृढ असं माझं आकाशवाणीशी नातं आहे. आता मला असं वाटतं की मला समजायला लागल्यापासून माझ्याशी बोलणारं कोणी नाही असं मला कधी वाटलंच नाही, कारण आकाशवाणी ही सतत माझ्याशी बोलत होती. त्यामुळे हे जे घट्ट नातं आहे हे शब्दांनी जोडलं गेलेलं नातं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची तर तन, मन, धन ह्या तिन्ही बाबतीत मला समृद्ध आणि विकसित करणारं हे खूप महत्त्वाचं नातं आहे जे माझं आकाशवाणीशी जोडलं गेलंय. आता तुम्ही जे विचारलंय की आकाशवाणीचा परिचय माझा कधी झाला, संबंध कधी आला, तर मला आठवतंय की मी एका सर्वसामान्य कुटुंबातली मुलगी होते आणि मी लहान असताना रेडिओ घेणं ही थोडीशी चैन होती, कारण तेव्हा त्याला एरियल लागायची, लायसन्स लागायचं आणि ती चैन माझ्या कुटुंबाला कदाचित परवडणारी नव्हती, कारण आम्ही अगदी दोन खोल्यांच्या छोट्याशा घरात राहणारे होतो, सतत बिऱ्हाडं बदलणारे होतो.
हो. हम्म.
पण माझ्या सुदैवाने आमच्या शेजारी जगन्नाथ मुरवणे म्हणजे मुरवणे मास्तर यांचं कुटुंब होतं. त्या कुटुंबाचा आणि आमचा गेल्या पन्नास वर्षाचा जिव्हाळ्याचा संबंध अजूनही टिकून आहे. आणि त्या कुटुंबात पहिल्यांदा मी आकाशवाणी म्हणजे रेडिओ बघितला आणि तिथे रेडिओबरोबर बागडायला मला मिळालं. म्हणजे मी तेव्हा अगदी लहान होते, तीन चार वर्षाची असेन, तरी पण मला असं कोण म्हणत नव्हतं की रेडिओ ऐकू नको किंवा रेडिओपाशी जाऊ नको. खरं तो खूप वर असायचा, त्यामुळे माझा हात वगैरे पोचण्याचा प्रश्न नव्हता, पण कुतूहलाने त्याच्याकडे बघण्याची एक दृष्टी त्या वयात होती, तर असं कोणी म्हणत नव्हतं.
हो.
किंवा मुद्दाम म्हणजे एखादा कार्यक्रम लागला तर त्या घरातले ताई दादा, त्यांच्या घरात पाच मुलं होती, तर ते सगळे मला आवर्जून बोलवायचे, हाक मारायचे की कार्यक्रम ऐकायला ये. आता ऐकून किती समजत होतं हा प्रश्न वेगळा होता, पण मुद्दाम आमंत्रण दिलं जायचं की अगं हे लागलं ऐकायला ये.
अरे वा.
आणि त्याच्यात लहान मुलांसाठीचे जे कार्यक्रम होते ते मला आवर्जून ऐकायला बोलावलं जायचं. त्यामुळे ऐकण्याची सवय विकसित होत गेली. आणि त्याच्यात मी परत एकदा आभार मानते मुरवणे कुटुंबियांचे, कारण त्यांतली आशाताई जी आहे मुरवणे, ती आत्ता देवरुखला राहते, अजूनही आकाशवाणी ऐकते आणि माझा कार्यक्रम रत्नागिरी केंद्रावरनं कधीही प्रसारित झाला की मला फोन करते की मी तुझा कार्यक्रम ऐकला.
अच्छा. आकाशवाणीची जी तुम्ही ही आत्ता गोष्ट सांगितलीत त्यातनं मला एक कळलं की शेजार धर्म सुद्धा तुमचा वृद्धिंगत झाला आणि तो तुम्ही छानपैकी जोपासलाय. बालपणीचा काळ सुखाचा असतोच आणि तो सदा स्मरणात राहतोच आपल्या. तर त्यावेळी असे कोणते कार्यक्रम तुम्ही ऐकलेत, काय आठवतंय?
हो, काही कार्यक्रम आठवत आहेत जे रेडिओच्या काळात होते आणि नंतर आमच्या घरी जेव्हा ट्रान्झिस्टर आला तेव्हा त्या काळातही ऐकले जायचे.
हं.
तुम्ही म्हटलं तसं शेजार धर्मची गोष्ट म्हणजे मुरवण्यांच्या शेजारून नंतर मी तुम्हाला म्हटलं तसं बिऱ्हाड बदललं आणि आम्ही चाळीत राहायला गेलो. तर त्या चाळीत रोज श्रुतिका ऐकायचा एक उत्सव असायचा.
हां.
श्रुतिका लागण्याआधी मला वाटतं नऊ साडेनऊला काहीतरी तेव्हा त्या श्रुतिका रोज लागायच्या, कारण तेव्हा मी लहान होते, नक्की मला वेळ आठवत नाही.
हं. हो.
पण त्याआधी सगळ्यांना आठवण करून दिली जायची की आज श्रुतिका आहे बरं का, मग सगळ्यांनी जेवणं करा. आणि तेव्हा तिथे लाईट नव्हते, मग सगळेजण आपल्या घरातले कंदील दिवे जे काही असेल ते घेऊन बाहेर एक व्हरांडा होता चाळीच्या, तिथे येऊन बसायचे आणि तिथे ट्रान्झिस्टर लावून श्रुतिका ऐकली जायची.
हां. हं. हं.
म्हणजे त्यावेळी पिनड्रॉप सायलेन्स म्हणजे काय ते अनुभवायला मिळायचं.
श्रोत्यांची एक प्रकारची मैफिलच जमायची.
मैफिल अगदी.
अरे वा.
आणि मग त्या श्रुतिकेवर चर्चा घडायच्या.
हं.
त्याच्यातून असं समजत गेलं एक श्रोता म्हणून की एखाद्या विषयाला अनेक मतं असू शकतात, एखाद्या विषयाबाबत अनेक मतं असू शकतात, अनेक लोकांचे वेगवेगळे विचार असू शकतात आणि ते विचार ॲक्सेप्ट करण्याची सवय कुठेतरी त्या घटनेने लावली असेल, जी आकाशवाणीची मला खूप मोठी देणगी वाटते.
हं. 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 आकाशवाणीत काम करावं असं सुद्धा तुमचं स्वप्न होतं आणि आकाशवाणीने तुम्हाला काय काय शिकवलं जे आजवर तुमच्या कायम सोबत आहे?
हो, लहानपणी मला जेव्हा विचारलं जायचं की तू मोठेपणी कोण होणार, तेव्हा मला वाटायचं की मी आकाशवाणी केंद्रावर नोकरी करणार.
हं.
मोठेपणी मला समजलं की मला नोकरी करणं विशेष आवडत नाही, नोकरी करणं हा माझा स्वभाव नाही. म्हणजे काही संधी मिळाल्या म्हणून मी नोकरी केली, पण नोकरी करणं हा माझा स्वभाव नाही. तरीही ते लहानपणीचं स्वप्न मला आठवतं की एक स्वतंत्र आपल्याला केबिन असेल ज्याच्यामध्ये मी एकटीच बोलत असेल, म्हणजे आता जे आरजे वगैरे असतात आणि तशी मला नोकरी करायला मिळेल असं एक लहानपणी खूप स्वप्न होतं.
हं.
आणि ह्या स्वप्नाच्या मागचं कारण काय असा जेव्हा विचार करते तेव्हा मग एक एक गोष्टी उलगडत जातात.
हं.
गीतरामायण, मी लहान असताना गीतरामायण ऐकलं, म्हणजे रोज गीतरामायण ऐकणं, त्याच्याबद्दल चर्चा करणं, त्याचं कौतुक करणं, हे सगळं आजूबाजूला चालत होतं.
हं. हं, हं.
नंतर कामगार सभा, त्याच्याबद्दल सुद्धा खूप उत्सुकता असायची लोकांमध्ये की कामगार सभेत काय असेल. नंतर श्रोत्यांच्या पत्रांची उत्तरं वगैरे तो जो कार्यक्रम असायचा तर त्याच्यात काही हौशी लोक आमच्या शेजारपाजारचे पत्र पाठवायचे आणि मग ते कार्यक्रम ऐकून आज माझं नाव आहे का किंवा माझ्याबरोबर मी कोणाकोणाची नावं लिहिली आहेत ती सगळी नावं त्याच्यामध्ये आहेत का, ही खूप उत्सुकता असायची.
हं. उत्सुकता असायची.
नंतर मला ठळकपणे सांगायला आठवेल की प्रपंच आणि पुन्हा प्रपंच ह्यातली जी सहजता होती, म्हणजे करुणादेव किंवा नीलम प्रभू आणि करुणादेव एकच आहेत त्या, बाळ कुडतरकर आणि प्रभाकर जोशी यांचं ते मिने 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 किंवा ते टेकाडे भाऊजी हे अजूनही आठवतं.
हं. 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 हो. हं. हो.
आणि ह्या सगळ्यात जसं पुढे पुढे आयुष्य सरकत गेलं तस तसं मला अजूनही म्हणजे आजही ना मला श्रोत्यांचे जे फोन इन कार्यक्रम असतात ते ऐकायला आवडतात.
हं. हं. हो.
कारण त्याच्यात मला एक महत्त्वाची गोष्ट अशी समजते की आकाशवाणीचे संवादक असतात ते बरोबर श्रोत्याची नाळ ओळख ओळखून त्याच्याशी योग्य प्रश्न विचारून बरोबर संवाद साधतात.
त्याच्याशी संवाद साधतात. हो.
म्हणजे तो शेतकरी असला तर त्याच्यासाठी वेगळा प्रश्न असतो, ती गृहिणी असली तर त्याच्यासाठी वेगळा प्रश्न असतो आणि तिला बोलकं करायचं कौशल्य त्यांच्याकडे असतं आणि ह्याच्याबद्दल मला नेहमी कौतुक वाटतं.
हो. खरंय. खरंय. हं.
अजून एक आवर्जून तुम्हाला मला सांगायला आवडेल, मी आकाशवाणीवर वर्षा जोशी यांच्या स्वयंपाकघरातलं विज्ञान या पुस्तकाचं प्रकट वाचन ऐकलं काही वर्षापूर्वी.
हं. हं. हां. हं, हं.
मला वाटतं वनिता मंडळात ते लागत होतं.
हं, हं.
आणि तेव्हापासून स्वयंपाकघर ह्या गोष्टीकडे बघण्याची माझी वृत्तीच बदलली. म्हणजे माझ्या काही मैत्रिणी चेष्टा करतात की हिला किशणी दिसल्यावर त्या किशणीचा आकारमान लगेच ही विचार करायला लागते किंवा त्या किशणीचं क्षेत्रफळ विचार करायला लागते. पण ही सगळी आकाशवाणीची देणगी आहे. तोपर्यंत मला माहीत नव्हतं की वर्षा जोशींचं असं काही पुस्तक आहे आणि त्याच्यात स्वयंपाकघरात शिक्षण आणलेलं आहे. तर अशा ह्या सगळ्या गोष्टी आकाशवाणीने मला दिल्या. बरोबर आकाशवाणीने मला काय शिकवलं असं तुम्ही प्रश्न विचारला, त्याच्यात आकाशवाणीने मला संयम आणि चिकाटी शिकवली.
हं.
ह्याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगते. तेव्हा आम्ही शाळेत असताना दर रविवारी आकाशवाणीच्या सांगली केंद्रावरनं मुलांसाठी एक कार्यक्रम प्रसारित व्हायचा.
सादर व्हायचं. हं.
मला आता नाव आठवत नाही, किलबिल किंवा असा काहीतरी कार्यक्रम असेल तो.
हं.
त्याच्यात खूप छान गाणी, गोष्टी वगैरे असायचीच. बरोबर कार्यक्रमाच्या शेवटी एक कोडं घालायचे आणि चाळीत आमच्या ते कोडं सोडवणे हे एक म्हणजे सगळ्यांमध्ये उत्साहाचा, अगदी लहान मुलांमध्ये आणि मोठ्या माणसांमध्ये उत्साहाचा विषय असायचा की काय असेल कोड्याचं.
हं. हं.
तर त्यामध्ये एक कोडं घातलं गेलं आणि त्या कोड्याचं उत्तर होतं कागद.
अच्छा.
हां, म्हणजे रेघा वगैरे अशाला ते काहीतरी कोडं होतं, पण ते कोणालाच आलं नाही. मग आठ दिवस चाळीत नुसतं खलबत चाललं होतं, म्हणजे चाळ ते तेवढंच विश्व होतं तेव्हा, म्हणून तरी ते काही सुचलं नाही.
बरोबर.
मग आठ दिवसांनी सगळे परत उत्सुकतेने त्यावेळी तयार राहिले सकाळी आणि त्या कोड्याचं उत्तर ऐकायला. पण आश्चर्य म्हणजे महाराष्ट्रातून एकही बरोबर उत्तराचं पत्र आलं नव्हतं. त्यामुळे परत ते कोडं कॅरी फॉरवर्ड झालं पुढच्या आठवड्यासाठी.
हं, हं.
पुढच्या आठवड्यातही असंच घडलं की त्या कोड्याचं उत्तरच आलं नाही कोणाला. आणि असं करून एक दोन तीन आठवडे झाल्यावर त्या कोड्याचं एका माणसाला कोणाचं तरी उत्तर आलं.
अच्छा.
मग ह्याच्यातून मला काय शिकायला मिळालं, नकळत शिक्षण झालं की संयम, चिकाटी, एखाद्या गोष्टीच्या मागे लागायचं. म्हणजे त्या कोड्याचं तुम्हाला आता गंमत वाटेल, पण तेव्हा अख्खी चाळ म्हणजे नव्वद वर्षाच्या आजीपासून आमच्यासारख्या मुलांपर्यंत पाच सात वर्षाच्या दिवसभर जेव्हा भेटतील तेव्हा तेव्हा त्या कोड्याची इतकी चिरफाड करत असायचे.
हं. हं. म्हणजे कोड्यांनी पिच्छा सोडवला नव्हता तीन आठवड्यापर्यंत.
नाही नाही, हो हो. आणि तो, तो संयम म्हणजे कुठेतरी तो इनडायरेक्टली माझ्यामध्ये आला.
खरंय. आकाशवाणीच्या बद्दल तुम्हाला एक ओढ होती, त्याची एक सुंदर आठवण तुम्हाला भेटीच्या रूपातनं मिळाली आहे, ते म्हणजे आकाशवाणीसाठी तुम्हाला लेखन करायची संधी मिळाली. तर तो क्षण तुमच्यासाठी किती खास होता, काय सांगाल?
त्याआधी थोडं सांगते की आकाशवाणीने मला काय शिकवलं त्याबद्दल. आकाशवाणीने मला शब्दांचा अचूक वापर करायला शिकवला.
हं. शब्द योजना कशी करायची किंवा योग्य शब्द.
शब्द म्हणजे हा शब्द हा हा शब्द इथे असावा की नाही हे शिकवलं.
हां. हं, हं.
शब्दातले चढ उतार शिकवले.
हं.
माझा एक मित्र आहे, तो आकाशवाणीवरची माझी मुलाखत ऐकल्यावर मला म्हणाला, अगं आकाशवाणीवरचं तुझं बोलणं म्हणजे मला गाण्यासारखंच वाटलं.
अरे वा. <chuckles>
ही मला कॉम्प्लिमेंट वाटली, कारण नेहमी बोलताना मी असं बोलत नसेन बहुतेक त्याच्याशी इतके वर्ष, तीस वर्षाच्या सहवासात.
हं, हं.
ते त्याला वेगळेपण जाणवलं आणि हे आकाशवाणीने दिलंय.
जाणवलं.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाषेचा ओघ.
सहजता.
बोलत गेल्यावर पुढे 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 सहज बोलत गेलं पाहिजे किंवा कसं सहज बोलत जावं आणि ते सहज बोलताना समोरच्याला ऐकताना त्याचा कुठचाही व्यत्यय येणार नाही, हे आकाशवाणी जाता जाता शिकवून जाते. आता तुमच्या प्रश्नाकडे येते मी. आकाशवाणी लेखनाची संधी ही माझ्या मैत्रिणीने दिली मला. अनेकदा म्हटलं जातं की बायका बायकांचे पाय ओढतात किंवा बायका बायकांच्या शत्रू असतात, पण माझा जर आकाशवाणीचा प्रवास तुम्ही ऐकलात, तो सगळा प्रवास ह्या सगळ्या दोन्ही गोष्ट वाक्यांना छेद देणारा आहे. माझी मैत्रीण स्नेहा देशपांडे म्हणजे पूर्वीची श्यामल गडकरी, श्यामल गडकरी असल्यापासून ती माझी मैत्रीण होती, नंतर तिचं लग्न झालं.
हं. हं.
ती बी एडला ती आणि मी एकत्र होतो. मला लेखिका म्हणून घडवण्यात आणि मला आकाशवाणीवर संधी देण्यात ह्या दोन्हीतही श्यामलचं खूप मोठं योगदान आहे.
वा.
आणि हे श्यामलला विचारायला गेलात तुम्ही तर ती म्हणते, छे मी असं काही विशेष केलं, उगाचच ही मला महत्त्व देते किंवा माझं कौतुक करते. पण मला ह्याची पूर्ण जाणीव आहे. बी एडला असताना श्यामल माझ्या शेजारी बसायची, आम्ही चांगल्या मैत्रिणीही होतो आणि तिने ओळखलं की हिला लिहिता येतं. तेव्हा ती मला म्हणायची की अगं लिही, हे आहे ह्याच्यावर लिही, आपल्याला एखादा कार्यक्रम करायचा आहे ह्याच्यावर लिही. नंतर जेव्हा ती रत्नागिरीला होती आणि मी सिंधुदुर्गात होते, मध्ये काही वर्ष आमचा संपर्क तुटला होता, पण जेव्हा परत संपर्कात आलो तेव्हा श्यामलने मला आवर्जून आकाशवाणी केंद्र रत्नागिरी याच्यासाठी कार्यक्रम लिही, तिथे महिलांसाठी कार्यक्रम असतात.
हं. हं.
दुर्दैवाने सिंधुदुर्गात ते कार्यक्रम ऐकू यायचे नाहीत, तेव्हा ट्रान्झिस्टरची एवढी क्षमता नव्हती.
हं. बरोबर.
पण श्यामलने मला नुसतं आकाशवाणी केंद्रावरच बोलावलं असं नाही, तर त्या पूर्ण दिवसाची जबाबदारी तिच्याकडे असायची. मी आकाशवाणीत जाईन त्या दिवशीची, म्हणजे मी सकाळी पहाटेच्या गाडीने, सहाच्या गाडीने रत्नागिरीला जायचे, अकराला रत्नागिरीला पोचायचे. मग माझं चहा पाणी नाश्ता, दुपारचं जेवण, ते संध्याकाळी मला बसपर्यंत पोहोचवण्यापर्यंत एवढी सगळी जबाबदारी घेऊन आकाशवाणीवर मला टिकवून ठेवण्याचं काम श्यामलने केलेलं आहे.
आकाशवाणीमुळे तुमची एक छान तुम्हाला मैत्रीण पण मिळाली आणि मैत्री वृद्धिंगत झाली असं म्हणता येईल.
वृद्धिंगत झाली, मैत्री वृद्धिंगत झाली.
हो.
त्यानंतर दुसरी डोळ्यात पाणी आणणारी गोष्ट ती कैलासवासी नीना मेस्त्री नाईक यांची.
हं.
नीना मेस्त्री नाईक ह्या कोल्हापूर आकाशवाणीला अनाउन्सर होत्या आणि माझा ललितबंध त्यांनी वाचला होता आकाशवाणीसाठी लिहिलेला.
अच्छा. हं, हं.
माझ्या सुदैवाने मी जेव्हा आकाशवाणीवर गेले पहिल्यांदा कोल्हापूर आकाशवाणीवर, त्यावेळी मला त्याच भेटल्या होत्या एंट्रीलाच.
हां.
आणि तो ललितबंध वाचल्यावर त्या माझ्या एवढ्या प्रेमात पडल्या की त्यांनी मला आपल्या घरी एक दिवस चहाला बोलावलं. खरं तर कुठच्याही पुरस्कारापेक्षा ही गोष्ट कमी नाही की आपण दुसऱ्या कोणत्या तरी गावात जातो, तिथे दहा पंधरा मिनिटाचं काहीतरी लेखन करतो आणि तिथल्या एखाद्या व्यक्तीला ते आवडून तिने आपल्या घरी बोलावून अनौपचारिक आपलं कौतुक करावं.
खरंय.
नंतर मी कोल्हापूरला समुपदेशनाचा कोर्स केला, तर नीनाताईंना ते समजल्यावर त्यांनी मला परत एक संधी दिली, त्यांची मुलगी तन्वी हिचं समुपदेशन करण्याची.
अच्छा.
तन्वी काहीतरी तेव्हा छोटी होती, नववी दहावीला, आणि तेव्हा लीनाताईंनी मला त्या समुपदेशनाची फी दिली होती. हे आत्ता सगळं आठवण्याचं कारण काय, तर परवा जेव्हा तुमचं तुमचा माझा फोन झाला आणि तुम्ही म्हटलं की आकाशवाणीवर या बरं का मुलाखतीला, तेव्हा मी नेहमीप्रमाणे त्यांना फोन केला, तर त्यांनी काही रिसीव्ह केला नाही. म्हणून मी माझ्या मैत्रिणीला म्हटलं की सध्या नीनाताई कुठे आहेत, तर ती म्हणाली अगं तुला माहीत नाही का, दीड वर्षापूर्वीच त्या गेल्या, आता त्या ह्या जगात नाहीत.
हं.
म्हणजेच एखादा माणूस जेव्हा, म्हणजे मला खूप रडायला आलं ते ऐकल्यावर.
स्मृतीमधून अशीच माणसं आपल्या जिवंत राहतात आणि हे आकाशवाणीचं ना खूप मोठं वैशिष्ट्य आहे.
आकाशवाणी वैशिष्ट्य आहे.
तुम्ही सांगितलेला क्षण खूपच गहिरा आहे.
म्हणजे ह्या गोष्टीवरनं एक तुम्हाला सांगते की आकाशवाणीमध्ये दिखाऊपणा नाही.
होय. आतापर्यंत तुम्ही आकाशवाणीशी आकाशवाणीसाठी लेखन केलंय, तर ते कोणत्या प्रकारचं लेखन केलंय, काय सांगू शकाल?
हां, पहिल्यांदा मी आकाशवाणीसाठी कथा लिहित होते, नंतर ललितबंध किंवा ललित लेखन केलं, आणि त्यानंतर जेव्हा मी समुपदेशनाचा कोर्स केला त्यानंतर अनेकदा मला आकाशवाणीने समुपदेशक म्हणून मुलाखतीसाठी आमंत्रित केलं.
हां. हं. अच्छा.
अनेकदा म्हणजे वेगवेगळ्या मुलाखतकारांनी माझी मुलाखत घेतली आणि प्र ऋणानुबंध निर्माण झाले प्रत्येकीशी. त्यामध्ये सांगायचं तर त्या आधीच्या ज्या मुलाखती आहेत त्या मी ऐकूच शकले नाही.
हं.
मगाशी मी तुम्हाला म्हटलं तसं, म्हणजे आधीचं जे सगळं काही होतं ना ते आकाशवाणी अंधारात दगड मारल्यासारखं होतं.
हं. खरंय. हो, हो.
म्हणजे फार खरखर खरखर करत ट्रान्झिस्टर लागायचा, त्याच्यातले चार शब्द कानावर पडायचे, आपणच बोललेले असायचे पण ते आपल्यापर्यंत पोहोचणं खूप अवघड होतं. पण तीन वर्षापूर्वी वनिता मंडळसाठी पल्लवी गोडसे यांनी रत्नागिरी केंद्रावर माझी मुलाखत घेतली, का आणि कशासाठी शिकावं. ती मुलाखत न्यूज ऑन एअरवर असल्यामुळे आम्ही ती पूर्णपणे व्यवस्थित ऐकू शकलो आणि तो माझा पहिला कार्यक्रम जो मी विना अडथळा ऐकला. त्याच्या आधी ललितबंध ऐकला होता कोल्हापूर केंद्रावर, पण तो मी लिहिला होता आणि नीनाताईंनी वाचला होता.
त्या संदर्भातली पण तुमची एक आठवण आहे ना स्टँडवरची?
हो, हा, त्या संदर्भातली एक आठवण आहे ना, ती खूप महत्वाची आहे.
हं. हं.
माझे एक मित्र होते, ते नेहमी मला म्हणायचे तुम्ही आकाशवाणीवर जाता, आकाशवाणी कोण ऐकतं का हो? आणि मलाही प्रश्न पडायचा, खरंच कोण ऐकतं का हो?
पण एकदा मी कोल्हापूरहून मालवणला येत होते आणि कोल्हापूर स्टँडवर बसले होते बसची वाट बघत. त्यावेळी मला एक जोडपं तिथे माझ्या शेजारी बसलेलं दिसलं आणि मग गप्पा सुरू झाल्या. मग तुम्ही कोण, आम्ही कोण वगैरे चौकशी झाली. आणि मग मी म्हटलं मी मेघना जोशी. त्याच्यावर ते म्हणाले, अरे हल्लीच तुमचा ललित बंध लागला ना आकाशवाणीवर. मी अवाक झाले. खरं तो माझा आवाजही नव्हता, पण लोक एवढ्या बारकाईने ऐकतात आणि त्या ललितबंधाबद्दल तेच दोघे एवढं उत्साहाने बोलले की मला अगदी भरून पावल्यासारखं वाटलं की आकाशवाणी ऐकतात बरं का लोक.
श्रो म्हणजे श्रोत्यांनी दिलेली ही अचानक मिळालेली दाद.
<laughs> हो. आणि नंतर आम्ही दोघं दोन दिशेनं गेलो. ते वेगळ्या गाडीत बसून गेले, मी वेगळ्या गाडीत बसले.
खरंय, श्रोत्यांचा प्रतिसाद हा रेडिओसाठी आणि आकाशवाणीसाठी खरं बळ आहे.
हो. आणि अजून एक सांगते श्रोत्या, माझ्या मिस्टरांचे मित्र आहेत शेखर गांधी, त्यांच्या मिसेस शुभांगी गांधी, त्या माझ्या आता मैत्रीण आहेत.
हां. हं. हं. हं.
आता मी जेव्हा रत्नागिरीला जाते ना तेव्हा आता त्यांनी माझं पालकत्व स्वीकारलेलं आहे. म्हणजे आकाशवाणीवर यायचं, त्या आकाशवाणी ऐकतात, त्यामुळे आकाशवाणीवर मी येणार म्हटल्यावर त्यांनी माझं पालकत्व स्वीकारलेलं. मग मी कुठच्याही वेळी जाऊ, सकाळी नऊला गेले तरी मला नाश्ता तयार असतो, दुपारी जेवायला गेले तर जेवण तयारी असतं, आणि संध्याकाळी येताना मला डबा असतो काहीतरी खाण्याचा.
हं.
त्यांची मित्रत्वापेक्षा श्रोता म्हणून जास्त नाळ जुळलेली आहे.
हं, हं.
नुसती मैत्री असती तर मला नाही वाटत की एवढे माझे लाड झाले असते, पण मी आकाशवाणीवर येते म्हटल्यावर माझे खूप लाड होत.
खरंय. बरोबर. मेघनाताई, शिक्षण, समुपदेशन आणि युवकांना करिअर मार्गदर्शन या क्षेत्रात देखील तुमचं मोठं योगदान आहे. तर या सगळ्या प्रवासात आकाशवाणीचा सहभाग म्हणा, मार्गदर्शन म्हणा, काय अनुभव आहे तुमचा?
खूप हा शब्द त्याच्यासाठी महत्त्वाचा ठरेल, कारण समुपदेशन म्हणजे काय हे बी एडला कुठेतरी एका पानावर वगैरे आम्ही शिकलो होतो, पण मला त्याबद्दल विशेष काही माहिती नव्हती.
हं.
पण आकाशवाणी ऐकताना त्याच्या मुलाखतीतून एकदा डॉक्टर राजेंद्र बर्वे यांची मुलाखत मी ऐकली आणि एकदा डॉक्टर आनंद नाडकर्णी यांच्याबद्दल ऐकलं. आणि मला वाटतं माझी नणंद हिने मला वेधबद्दल सांगितलं होतं, आनंद नाडकर्णींचा उपक्रम, आणि त्याचबद्दल डॉक्टर आनंद नाडकर्णींनी एकदा आकाशवाणीवर, मला आता साल वगैरे आठवत नाही, पण त्याबद्दल त्यांचं
हं. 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 भाषण झालं होतं.
भाषण असेल किंवा मुलाखत असेल.
हं.
आणि मग माझ्या डोक्यात तो किडा वळवळायला लागला. बरं, रोज काहीतरी नवीन करावं हेही आकाशवाणीचीच देणगी आहे बरं का. <laughs> कारण आकाशवाणी कालचा आज कधी कार्य कार्य फॉरवर्ड करत नाही, वर्षानुवर्ष चालणाऱ्या सिरियल्स आकाशवाणीवर नाहीत.
खरंय. हो.
मग हेच वळवळायला लागलं डोक्यात की शिक्षणा म्हणजे शिक्षक ह्याबरोबर हे काहीतरी करावं.
नाविन्यतेचा ध्यास.
अगदी.
हं.
ते नवीन काहीतरी शिकावं आणि मग त्या दृष्टीने शोधाशोध सुरू झाली.
हं.
बारा वर्षापूर्वी काउन्सिलिंगचा कोर्स ही तशी अवघड गोष्ट होती शोधणं, पण ते डोक्यात वळवळतच होतं ऐकल्यापासनं की हे आपण करायला पाहिजे.
खरं. हं.
आणि मालवणला राहून ते आणखीनच अवघड होतं. आपल्या इथे तेव्हा अशा काही सोयी नव्हत्या किंवा तेव्हा ऑनलाईन वगैरे काही विषयच नव्हता.
हं. नाहीये. नव्हत्या. नव्हतं. हं.
पण ह्याचा किडा पहिल्यांदा आकाशवाणीने सोडला माझ्या डोक्यात, माझ्या नंडेबरोबर. आणि त्यातून मग एक जाणीव झाली की विद्यार्थ्यांना त्या त्या टप्प्यावर आयुष्याच्या समुपदेशनाची गरज असते योग्य दिशा मिळण्यासाठी.
योग्य दिशा मिळण्यासाठी.
मग आपण काय करू शकतो ह्याचा सगळा परिचय वेगवेगळ्या कार्यक्रमातून आकाशवाणीने करून दिला.
हं. हं. हं.
आता ह्याच्यातलं विद्यार्थ्यांसाठी एवढं मी माझ्यासाठी उपयोगी होतं म्हणून तेवढं सक केलं, पण जेव्हा आपण आकाशवाणी ऐकतो तेव्हा आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला समुपदेशनाची कशी गरज आहे ते ती दाखवून देत असते आणि ते ती भागवत असते.
होय. बरोबर.
तुम्ही जर आकाशवाणी अगदी लक्षपूर्वक ऐकली तर त्यातला प्रत्येक शब्द हाही तुमची गरज भागवत असतो.
मेघनाताई, आजचं युग हे डिजिटल युग आहे. अनेक प्रकारची माध्यमं ही नव्यानं समोर येत आहेत, तरीही आकाशवाणीचे वेगळेपण टिकून आहे असं तुम्हाला वाटतं? काय गमक आहे?
आहे ना, आकाशवाणीचं वेगळेपण आहे. आता ह्याचं गमक म्हणजे ह्या डिजिटल युगात आकाशवाणी एका क्लिकवर आली आहे.
हं.
News on A I R mobile app, बाकीचा मोबाईल वापरतो तसंच आकाशवाणी आपण वापरू शकतो. आता तुम्हाला सांगायचं तर हल्ली मला गीतो भरी कहाणी ह्या विविध भारतीच्या कार्यक्रमाचं वेड लागलंय, किंवा वनिता मंडळामध्ये घेतल्या गेलेल्या मुलाखती ऐकण्याबरोबर सतर्क असते मी. तर ह्या दोन्ही ती वेळ साधावी अशी लागत नाही आता, कारण तुमची आकाशवाणी म्हणजे आपली आकाशवाणी आता यूट्यूबवर आली.
हं. पण वेगळेपण असं काय तुम्हाला वाटतं? इतर आता एवढे चॅनल्स आले आहेत, एवढे सगळे मनोरंजनाची साधनं आहेत ना, भडीमार सुरू आहे, तरी सुद्धा आकाशवाणीच ऐकावी असं का वाटतं?
हम्म, बरोबर. एक तर ती तुम्हाला कुठेही ऐकता येते, त्याच्या समोर बसायला पाहिजे असं नाही, हे पहिली गोष्ट आहे.
हं.
दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या डिजिटल युगामुळे तुम्हाला जे हवंय ते तुम्ही सिलेक्ट करू शकता आकाशवाणीवरच. म्हणजे पूर्वी कसं असायचं, आमच्या घरी शेती नाही, शेतीशी आमचा काही संबंध नाही, तरी आम्हाला कृषीवाणी ऐकायला लागायची. आता नाही ना तसं होत. मी त्यावेळी दुसरं जे मला उपयोगी आहे, माझ्या क्षेत्राशी संलग्न आहे, ती गोष्ट ऐकू शकते. तिसरी गोष्ट मला आकाशवाणीची अत्यंत आवडणारी गोष्ट म्हणजे आकाशवाणी आपल्याला प्रवास दाखवते. म्हणजे एखादा नट आहे किंवा एखादा लेखक आहे, तर त्याचं झगमगीत आयुष्य बाकीच्या सगळ्या माध्यमातून आपल्याला दिसतं. पण आकाशवाणीवरच्या मुलाखती म्हणजे मला पूर्वी पेटारा, मी एम ए करत होते तेव्हा एका बाजूला एम एचा अभ्यास करायचा आणि एका बाजूला पेटारा जो कार्यक्रम तो रोज ऐकायचा संध्याकाळी विविध भारतीवरचा चार वाजता.
विविध भारतीवरचं. हम्म.
कारण त्याच्यामध्ये जी मुलाखत असायची त्याच्यात फक्त असं नसायचं की मी एका खेड्यात जन्मलो, मग मी लखनौला आलो आणि मग मुंबईत आलो, इतकं सोपं नाही. तर त्याच्यामध्ये त्या खेड्यात जन्मल्यावर तिथे मला कुठच्या कुठच्या गोष्टींचा सामना करावा लागला, तिथून लखनौला येईपर्यंत काय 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 करावं लागलं, आणि तिथून मुंबईत आल्यावर मी कसा छोट्याशा जागेत राहिलो, किती लोकांच्या हातापाया पडलो, हा जो सगळा प्रवास आहे आणि हा प्रवास अन बाकीच्या कुठच्याही माध्यमांवर एवढ्या चांगल्या रीतीने उलगडला जात नाही.
कुठेतरी ते आपल्याशी पण रिलेट होतं.
हो ना, रिलेट होतं नाही नुसतं, त्याच्यातून आपल्याला समजतं की ह्या लोकांकडे प्रवास करण्याची केवढी उर्मी आहे.
हम्म.
म्हणजे मोठी माणसं ही उगाच मोठी होत नसतात, हे प्रत्येक त्यांच्या मुलाखतीतून, आकाशवाणीवरच्या मुलाखतीतून आपल्याला दिसतं.
मोठी होत नाही. खरं. मेघनाताई, आता आपण सांगतेकडे आलोय मुलाखतीच्या, तर एक आकाशवाणीचा श्रोता म्हणून आमच्या श्रोत्यांना तुम्ही मनापासून काय सांगाल?
आकाशवाणी ही ऐकणाऱ्यांसाठी सुवर्णसंधी आहे. मी श्रोत्यांना असं सांगेन की तुम्ही ऐकण्यासाठी तुमचा कान तयार करा, की तुम्हाला आकाशवाणी खूप साऱ्या गोष्टी तिच्या पोतडीतून काढून तुमच्यासमोर ठेवेल. आणि दुसरी गोष्ट, मगाशी म्हटलं तसं आकाशवाणीच्या समोर बसून राहावं लागत नाही. त्यामुळे अहो येता जाता बसत उठता कार्य करिता, सदा देता घेता वदनी वदता ग्रास गिळिता, घरी दारी शय्येवरी अतिसुखाचे अवसरी, इथे समस्तांची लज्जा त्यजुनी भगवत चिंतन करी, तसंच समस्तांची लज्जा त्यजुनी आकाशवाणीचे श्रवण करी.
वा वा वा, खूप छान सांगितले तुम्ही. आकाशवाणीच्या माध्यमातून आपण जोडलेलं हे नातं आहे ना मेघनाताई, ते श्रोत्यांसाठी नेहमीच खास राहील. श्रोते हो, अशा प्रेरणादायी व्यक्तिमत्वांची भेट घडवून आणणं हाच आकाशवाणीचा खरा सार्थ अभिमान आहे. मेघनाताई, आज आपण इथं आलात आणि मनमोकळा संवाद आमच्या श्रोत्यांशी साधलात, तेव्हा या साधलेल्या आत्मीय संवादासाठी आकाशवाणी सिंधुदुर्गनगरी केंद्रातर्फे आणि आमच्या श्रोत्यांतर्फे आपले मनःपूर्वक आभार.
धन्यवाद. आकाशवाणी सिंधुदुर्ग नगरीने मला आकाशवाणीबद्दल बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी आकाशवाणी सिंधुदुर्ग नगरीची अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.